नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच या पर्वाचा ग्रँड फिनाले अवघ्या काही तासातच पार पडणार आहे व लवकरच महाराष्ट्राला बिग बॉस मराठी पाचचा विनर देखील मिळणार आहे. अशातच या घरातून मोठी बातमी समोर आली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणती आहे ती मोठी बातमी. पण त्या अगोदर Marathi Manoranjan TV या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच पुढील अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, नुकताच या सीझनचा नवीन प्रोमो समोर आला आहे. मात्र हा प्रोमो बघताच अनेकांना मोठा धक्का बसला आहे. या घरात सुरुवातीला जेवढे कंटेस्टंट होते त्यांना या घरात पुन्हा एंट्री मिळाली आहे. मात्र यात देखील निकी व अरबाजचे चाळे काही संपलेले दिसले नाही. त्यानंतर बिग बॉसने टॉप थ्रीचे अनाउन्समेंट देखील केले आहे व ते टॉप थ्री कंटेस्टंट म्हणजेच अंकिता, सूरज व अभिजीत. तर तुम्हाला यामधून कोण ट्रॉफी जिंकावी असं वाटते हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.